नमस्कार. महाकुंभ, तर यावर्षी महाकुंभाचं आयोजन अलाहाबाद, प्रयागराज येथे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महाकुंभ म्हणजे काय? कुंभ म्हणजे कलश. समुद्र मंथनाच्या वेळी दैवता आणि राक्षस यांच्यात घनघोर युद्ध झालं 12 दिवसाचं. तर या 12 दिवसामध्ये युद्ध झाल्यानंतर समुद्र मंथनातून एक कलश बाहेर पडला, तो अमृत कलश. त्या अमृत कलशामधील 4 थेंब या पृथ्वीवर पडले. कुठे कुठे? उज्जैन, नाशिक, हरिद्वार आणि अलाहाबाद. तर या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं. दर 12 वर्षानंतर कुंभमेळा भरत असतो. तर या 4 ठिकाणी वेगवेगळे कुंभ असतात. कुंभ 3 प्रकारचे असतात, पूर्ण कुंभ, अर्ध कुंभ आणि महाकुंभ. आणि यावेळी संयोगानं जो सूर्य आहे तो मकर राशीत पहिल्याच दिवशी प्रवेश केल्यामुळं हा महाकुंभ आयोजन केलेला आहे. आणि हे महाकुंभ प्रयागराज अलाहाबाद मध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर जो महाकुंभ आहे, तर या महाकुंभाच्या ज्या महत्वाच्या पर्वणी आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही अवश्य गंगा स्नान करायला प्रयागराज अलाहाबाद मध्ये गेले पाहिजे. तर त्या महत्वाच्या पर्वणी इथं दिसत असेल तुम्हाला. या महत्वाच्या पर्वणीमध्ये मौनी अमावस्या, मकर संक्रांती अशा भरपूर साऱ्या तिथी आहेत, तिथं तुम्हाला दिसत असेल. त्या तिथीला तुम्ही अवश्य गंगा स्नान करा. या महत्वाच्या तिथीला स्नान करायचं खूप महत्व आहे. तर जो कुंभ असतो, तर ते कुंभ दर 12 वर्षानंतर घडत असतो आणि या वर्षी संयोगानं 144 वर्षानंतर असा संयोग घडून आलेला आहे की जो महाकुंभ प्रयागराज अलाहाबाद मध्ये सुरू आहे. तर हा संयोग महाकुंभ 30 दिवसाचा असेल, तर नक्कीच तुम्ही अवश्य महाकुंभाला जा आणि तिथे नामसंकीर्तन करून गंगा स्नान नक्की करा. या गंगा स्नानामुळे भरपूर सारे पापाचा नाश होतो आणि तुमच्या जीवनात नवीन एक गती भेटून तुमच्या जीवनाला नवीन सुरुवात चांगली भेटेल. तर नक्की गंगा स्नान करा, महाकुंभाला अवश्य जा. जर महाकुंभ हा असा कुंभ आहे का जो 144 वर्षानंतर आलेला आहे, परत आपल्या नशिबात आपल्याला हा महाकुंभ भेटणार नाही. त्यामुळं जे पण काही लोक आहेत, तर नक्की महाकुंभाला जाऊन अवश्य गंगा स्नान करा. धन्यवाद.